श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी वेड म्हणा वेका काय आहे नाते, माय बंधू माते सखा तुझ वाटे. वेड म्हणा वेका काय आहे नाते, माय बंधू बंधू माते सखा तुझ वाटे. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश म्हणजे काय? अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा एक मार्ग, जिथे कमी होतात आपले वाईट कर्म. स्वामी संदेश म्हणजे काय? तर स्वामींनी दाखवलेली एक वाट, ज्या मार्गावर पडते फक्त स्वामींशी गाठ. तर स्वामी भक्त हो, आपल्याला स्वामी संदेश ऐकायचा असेल तर शेवटपर्यंत पहा. जीवन जगत असताना अनेक जण आपल्या सोबत असतात, जसं की आई वडील, काका काकू, मामा मावशी. तर काही नाती हळूहळू निर्माण होत असतात, जसं की मैत्रीचं नातं, शेजारचं नातं. पण एक नातं असं आहे, जन्माच्या आधीपासून आपल्या सोबत असतं आणि आपल्या मृत्यूनंतर बी आपल्यासोबत असतं. ते एक नातं म्हणजे स्वामी माऊलीशी असलेलं नातं, जिथे फक्त निखळ प्रेम आहे, स्वच्छ मन आहे आणि कुठेही स्वार्थीपणाची भावना नाही. स्वामी भक्त, आपल्या समोर ज्या तीन मूर्ती दिसत आहे त्यापैकी कुठलीही एक मूर्ती निवडायची आहे आणि आपल्यासाठीचा स्वामी संदेश काय आहेत हे ऐकायचं आहे. ज्यांनी 2 नंबरची मूर्ती निवडलेली आहे त्यांना स्वामी सांगतात, अरे संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्याचा एक वेगळाच रुबाब येतो आणि तो रुबाब विकत घेता येत नाही आणि तो कधीही दाखवता येत नाही. तो व्यक्तिमत्वानुसार निर्माण होत असतो. म्हणून व्यक्तिमत्व आकर्षक करण्यासाठी संघर्षाची तयारी ठेव. संघर्ष हे केवळ उत्तम नाही, तर तो पृष्ठ प्रदान करीत असतो. कायम लक्षात ठेव, अरे संघर्षाला सिद्ध करण्याची खरी वेळ तीच असते. लोक तुला मागे ओढण्याची तयारीत असतात. तू अशा समाजात राहतो जिथे सुंदरता रूपावरून ठरवली जाते, शिक्षण हे अहंकारावरून आणि डिग्रीवरून ठरवली जाते आणि मान सन्मान पैशावरून दिला जातो. आमच्या दरबारात तसं नाही. या स्वामींच्या दरबारात अजिबात तसं नाही. सुंदरता ही चेहऱ्याच्या रंगावरून कळत नाही, गोरा आहे की काळा आहे. आम्ही बघत नाही त्याचं मन किती सुंदर आहे, मनाचा मोठेपणा किती सुंदर आहे. कारण सुंदर शरीर हळूहळू म्हातारं होणार आहे आणि हळूहळू हे शरीर संपूनही जाणार आहे, मातीमोल होणार आहे. चेहरा सुंदर बनवण्यापेक्षा तुझं मन सुंदर बनवा. आता ज्यांनी 1 नंबरची मूर्ती निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात? स्वामी सांगतात, अरे आयुष्य म्हणजे नेमकं काय याचं उत्तर शोधत राहिला ना आयुष्य संपेल, पण तुला त्या प्रश्नाचं उत्तरच मिळणार नाही. कारण सुख ही शोधण्याची गरज नाही, तर सुख हे अनुभवायची गरज आहे. आयुष्य मजेत जगायचं असेल तर एकच करावे लागेल, कुठल्याही गोष्टींना कुरवाळत बसू नको. कुठल्याही गोष्टींना लगेचच सोडून द्यायला शिक. जी गोष्ट तुझ्याकडे आज आहे ती उद्या संपणार आहे. हे जर तू मान्य केले तरच तू सुखात राहणार आहे आणि समाधान राहणार आहे. जे तुझ्याकडे आहे त्यात समाधान राहा. मानायचं शिक. समाधान शोधायला गेलं की सुख आपोआपच येत असतं. हे साधं आहे, पण तुम्हा मनुष्यांना समजतच नाही. अरे तुझ्या मनात तू काय देतो आणि कशाला जास्त खतपाणी घालतोय यावरच सगळं काही अवलंबून असतं. तुझी प्रगती होणार अधोगती हे देखील तेच ठरवतो. सकारात्मकतेला जास्त खत पाणी घातलं तर तुझ्या मनात सकारात्मकताच पेरलं जाणार. तू सतत नकारात्मक विचार केले तर तुझ्या मनात नकारात्मकताच पेरले जाणार. त्यामुळे आता तुझं तू ठरव. तुझे जर चांगले कर्म आहे तर तू घाबरू नको, मी सदैव तुझ्या बरोबर आहे. आता ज्यांनी 3 नंबरची मूर्ती निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश काय आहे? जेव्हा चुका होतात तेव्हा स्वतःला दोष देऊन खचून जाऊ नये. अरे इथे प्रत्येकाकडून चूक होते, पण गरज आहे त्या चुका पुन्हा होणार नाही याची काळजी घेण्याची. कारण जो चुका करून स्वतःला बदलतो ना त्याच्या पाठीशी आम्ही सदैव राहतो. परंतु ज्या व्यक्तीला जाणीव आहे की चुकत आहे आणि तरीही ती व्यक्ती वारंवार तीच चूक करत आहे, अशा व्यक्तीला आमच्या दरबारात कधीच स्थान नाही, कधीच माफी नाही. म्हणून जगाच्या पाठीवर कितीही वाईट प्रसंग येऊ दे तुझ्यावर, पण तू दुसऱ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू नको. आज तुझी वेळ वाईट आहे, चांगली पण होईल यावर डोळे झाकून विश्वास ठेव. अरे तुझ्या आयुष्यात घडते ना, किंवा असा विचार कर की या वाईटातून ही माझं चांगलंच होणार आहे, कारण ह्या स्वामींना तुझं भलं बुरं सगळं माहिती आहे. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेवताना तरीही मी सदैव तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामींनी आपल्याला एकच सांगितलं आहे, जगाच्या पाठीवर आपल्याला पैसा गरजेचा असतो, आपल्यासाठी पैसे कमवणे खूप गरजेचे असतं, परंतु हा पैसा कमवता कमवता इतकं वाहून जाऊ नये, वाईट मार्ग निवडू नये. श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.